सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर माझ्या भक्तजनांना पडणारे प्रश्न तर आहे ना, पहिल्यांदा आणि नव्याने आपण अक्कलकोटला जात असेल तर त्या अगोदर आपण बऱ्याच ठिकाणी सर्च करत राहतो की तिथे गेल्यानंतर मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड असेल का, किंवा तिथे गेल्यानंतर राहण्यासाठी सोय आहे का, त्याचसोबत जेवणाची काय सुविधा आहे, दर्शनासाठी जाण्याच्या अगोदर आपल्याला आंघोळ वगैरे करायची असते तर मग या सगळ्या सोयी सुविधा तिथे गेल्यानंतर आहेत का, तर आपण बघत असतो. आणि हेच प्रश्न माझ्या भक्तजनांना सुद्धा आहेत, तर त्याच प्रश्नांचं उत्तर मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो आजचा व्हिडिओ जो आहे ते कंटिन्यू बघा. मुलांना खेळण्यासाठी प्रशस्त ग्राउंडही आहे, त्याचसोबत तिथे आपण रूम जी बुक करतो तर तिथली सिस्टम थोडीशी वेगळी आहे. आपण रूम जी आहे ती ऑनलाईन बुक केली तर मिळेल, परंतु डायरेक्ट गेलं तर हॉलमध्ये एक 30 ते 35 लोक आहेत. आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलंय, गोलू शांत बस. तर चला मी तुम्हाला दाखवते ते कसं आहे, तर चला. तर आहे ना, आम्ही दर्शन घेऊन आलो आणि त्यानंतर अन्नछत्रामध्ये प्रसादही घेतला. आणि बघा आता आम्ही निघालोय आमच्या हॉलच्या दिशेने, तर म्हणजे जिकडे आम्ही रूम बुक केली आहे तर त्या दिशेने निघालो आहे. तर इथे ज्या गर्दी दिसतीये तर ती गर्दी आहे अन्नछत्रामध्ये प्रसाद घेण्यासाठी. तर बघू शकता हा जो परिसर आहे तर इथे गाड्या वगैरे पार्क केल्या जातात आणि हा जो एरिया दिसतोय, हा जो बंगला दिसतोय तर इथे रूम बुकिंगसाठी आहे, इथे सुद्धा तर रूम बुकिंगसाठीच आहेत ह्या. परंतु इथे ज्या रूम बुकिंग होतात त्या मला वाटतं त्यांनी ऑनलाईनच बुकिंग केलं त्या अगोदर, म्हणूनच आम्हाला भेटली नाही. आणि तशी सिस्टम आहे 2000 अगदी 200 रुपयापासून ते 2800 रुपयापर्यंत इथे AC room वगैरे अवेलेबल आहेत. तर इथे बघा गादी आणि उशी आहे आणि अंथरूण पांघरूण असं आहे. तर हे ना इथे बघा अशा दोन रूम आहेत, एक आरसा आहे आणि त्याला पडदा लावला आहे म्हणजे जेणेकरून आपण कपडे वगैरे चेंज करू शकतो. एक लेडीजसाठी आहे आणि दुसरा म्हणजे जेंट्ससाठी. तर आतमध्ये गेल्यानंतर 3 वॉशरूम आहेत आणि 3 टॉयलेट आहेत आणि एक ड्रेसिंग आहे, अशी सिस्टम आहे. आणि एवढी सगळी लोकं होती तरी पण अशी गर्दी नव्हती, कारण की प्रत्येक पहाटेपासून 3-4 वाजल्यापासून प्रत्येकाचं आवरणं वगैरे चालू होतं आणि ते कोणीच नसताना अगदी प्रायव्हसीमध्ये मी हा व्हिडिओ केला आहे, कोणीच नसताना. तर वेदिका इथे हँडवॉश करते आणि मी दर्शन करून आले ना तर त्याबद्दलची मी इथे माहिती देत होते. आणि दर्शनाचा जो संपूर्ण व्हिडिओ आहे तो चॅनेलवरती मी कालच अपलोड केला आहे, सो तुम्ही चॅनेलला एकदा नक्की व्हिजिट करा. आणि वेदिकाला मी विचारत होते की इथलं लोकेशन कसं आहे, तर हे ना आपल्याला इथलं गार्डन बघायचं आहे जेणेकरून आपली जी लहान मुलं आहेत ती कशी खेळतील किंवा आपण त्यांना घेऊन कसं खेळू शकतो. बरंच काही इथे देखावा बघण्यासारखा आहे. शिवाजी महाराजांची हिस्ट्रीसुद्धा आहे, त्यांचे फ्रेम लावलेत आणि खाली इसवी सन अगदी सगळं एकदम सुटसुटीत लिहिलं आहे, इंग्लिश, मराठी अँड हिंदी तिन्ही लँग्वेजमध्ये. तर त्याचाही व्हिडिओ नक्कीच मी बनवेल, परंतु त्याचा पूर्ण असा व्हिडिओ नसणार आहे, थोडासा असणार आहे. तर हे ना आमचं छानपैकी दर्शन झालं आणि बघा हॉलवरती आलो आहे तिथं. तर इथे एकूण 35 ते 40 इतकी लोकं होती आणि आपापल्या गादीच्या शेजारी एक पेटी आणि त्या पेटीमध्ये आपलं सगळं साहित्य बसल, अगदी 2-3 बॅग असतील त्याही बसतील, एवढे मोठ्या पेटे होती. तर बघू शकता इथे अन्नछत्रामधील थोडासा एरिया तुम्ही बघू शकता, म्हणजे खरंच खूप मोठा स्पेस आहे हा, परंतु माझ्या ह्या छोट्याशा कॅमेऱ्याने थोडासा बोलून गेला. तर आहे ना बघू शकता सगळेजण छान प्रसाद ग्रहण करण्यासाठी. तर आहे ना इथे वेदिका आहे, तिच्या बाजूलाच मी आहे. तर आहे ना चला ग्राउंडकडे नेते. तर आहे ना हा जो लोकेशन आहे अगदी आपण जिथे रूम बुक केली अगदी त्याच्या समोरच, अगदी त्या परिसरातच हे जे गार्डन आहे ते आहे. खरंच खूप छान आहे, एकदम हिरवंगार खाली आणि बसण्यासाठी सुद्धा छान आहे. तर आहे ना जेव्हा आपण हॉलकडे जातो तर आहे ना तिथे भरपूर असे हॉल आहेत, रूम आहेत भरपूर मोठमोठे आणि त्यालाच आपण हॉल म्हणतो. तर एका हॉलमध्ये 35 ते 40 जण आहेत, तर असे किमान 17-18 हॉल आहेत. तर आहे ना तिथे जाण्याच्या अगोदर इथे स्वामींचं छानपैकी दर्शन मिळतं आपल्याला. तर सगळ्यात खालीच आहे हे. तर आहे ना इथे आम्ही रात्रीच्या वेळेस इथे गार्डनमध्ये आलो. तर बघू शकता तुम्ही पहिल्यांदा जरी येत असाल ना तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून असं वाटेल की तुम्ही या अगोदरसुद्धा आला आहात. तर बघा मस्त हे गार्डन आहे. गार्डनच्या परिसरात सगळे भक्तजन बसलेत, कुणी रेस्ट करतायत, कुणी बसलेत आणि कुणी आपल्या मुलांना खेळण्यासाठी खाली गार्डनमध्ये सोडलंय. आणि इथे जे पाणी पडलेलं दिसतंय, वेगवेगळ्या लाईट लावून मस्त शॉवर पडतोय आणि हे बघायला
खरंच खूप भारी वाटलं. जेवढं देवदर्शन छान झालं तेवढ्याच पद्धतीने येथील जो निसर्ग सांभाळून ठेवलं आहे येथील भक्तजनांनी ते खरंच खूप छान आहे. आणि भक्तनिवास तर खरंच खूप छान आहे, राहण्यासाठी खूप छान आणि उत्तम सोय आहे. प्रत्येकी एक गादीसाठी 200 रुपये इतके आणि परवडलं ते आम्हालासुद्धा. तुम्हीही नक्कीच करू शकता. बुकिंग लवकर केलं म्हणजे लवकर रूम मिळते, नाहीतर मग आपल्या सोयीसाठी सर्वात कमी खर्चासाठी आपल्याला गादीच परवडेल. तर बघू शकता रात्रीचं निसर्गरम्य वातावरण जे आहे, दिवाळी आहे अर्थातच लायटिंग वगैरे सगळीकडे लावल्या गेल्यात आणि इथेही तेच चालू आहे. तर स्वामींचं तुम्हाला दर्शन झालंच असेल. आणि आजचा जो परिसर आहे हा अक्कलकोटमधील सगळ्यात मला बेस्ट असा वाटला आणि खरंच खूप भारी वाटते.
जास्तीत जास्त संख्येने आपले स्वामी भक्त जे आहेत ते वेगाने वाढत आहेत आणि वाढत चालला आहेत. तर खरंच खूप भारी वाटते. तर मी तर किती लांबून आले आणि बघा इथे माझी मुलं जी आहेत ती खेळतात आणि मी बसली होती इथे साईडलाच. तर अशा चेअर वगैरे आहेत बसण्यासाठी. तर मुलं छानपैकी खेळतात आणि इतर मुलांसोबत त्यांची लगेच मैत्रीसुद्धा झाली. बघूनच भारी वाटते. वेदिका एकीकडे खेळली होती तर त्यांचे पप्पा त्यांच्या मागं पळतात असं यांचं चाललं होतं. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.